मी पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर बोलतोय, राम त्यांच्या बापाचा नाही. हा राम जेवढा त्यांचा आहे तेवढाच माझा आहे. देशाचे नेते, महाराष्ट्राचे भाग्यविधाते शरद पवार साहेब, आपल्या पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील, कार्याध्यक्षा, राष्ट्रीय कार्याध्यक्षा सुप्रियाताई सुळे आणि उपस्थित मान्यवर, विशंभर चौधरींनी जे वल्लभभाई पटेल आणि नेहरू आणि या संबंधात जे भाष्य केले त्या भाष्यामध्ये मी एक अधिकच सांगू इच्छितो, तो म्हणजे त्यांचा आणि गोळवळकरांचा झालेला पत्रव्यवहार. गांधीजींची हत्या झाल्यानंतर RSSवर बंदी घालण्यात आली आणि त्या बंदीच्या विरोधात गोळवळकरांनी पत्र लिहिलं की आमचा काय संबंध. त्याला जे वल्लभभाई पटेलांनी उत्तर दिलंय ते उत्तर इतिहास नेहमी लक्षात ठेवेल, आपला भविष्यात तो वाचला जाईल. त्यांनी शब्दात लिहिलंय की तुम्ही गांधीजींचा खून केला नाही हे मला मान्य आहे, पण गेले स्थापनेपासनं तुम्ही भारतामध्ये जे वातावरण तयार केलं त्याच्यातनंच अखेरीस गांधीजींची हत्या झाली, त्यामुळे त्यांच्या एवढेच तुम्ही जबाबदार आहात आणि म्हणूनच तुमच्यावर बंदी घालण्यात आली. हे वल्लभभाई पटेलांचं वाक्य होतं. भेद जनतेत चर्चेत यायला लागले तेव्हा याच वल्लभभाई पटेलांनी नेहरूंना पत्र लिहिलं की जवाहर, तुम्हें और हमें दोनों को साथ निकलना होगा, इस देश को बताना होगा कि जवाहर और वल्लभ में कोई अंतर नहीं है. इतके महान नेते होते हो. आता जो वक्ता बोलून गेला की ते इस्रायलच्या बाबतीत काय झालं, मला एक भाषण आठवतं अटल बिहारी वाजपेयींचं. अटल बिहारी वाजपेयी आपल्या भाषणात म्हणाले होते कि मध्य पूर्व एशिया में जब तक इजराइल ने जो जमीन पे कब्जा किया है वो जब तक दी नहीं जाती कभी भी शांति नहीं आ सकती. हे कोणाचं भाषण आहे? अटल बिहारी वाजपेयी. म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणाचा ज्यांना अभ्यास होता त्या प्रत्येकाला मान्य आहे की इस्रायलनी बळकावलेली जमीन जोपर्यंत ते त्यांना स्वतः ते जे मालक आहेत त्यांना देत नाही तोपर्यंत शांती येऊ शकत नाही. आणि तसंच या देशाचं परराष्ट्र धोरण होतं. पहिल्यांदा नेहरूंनी ते मान्य केलं आणि नंतर सातत्याने आपण ते मान्य करत आलो. ते पहिलेच पंतप्रधान निघाले, उतावळे होऊन पहिल्याच दिवशी म्हणाले माझा इस्रायलला पाठिंबा आहे. 3 दिवसानंतर त्यांच्याच परराष्ट्र मंत्रालयाला घोषित करावं लागलं की आम्ही त्यांच्याबरोबर नाही, आम्ही पॅलेस्टीन बरोबर.
जिथे अन्याय आहे, जिथे शोषण आहे, जिथे अत्याचार आहे, भारत त्याच्याबरोबर आहे. भारत नेल्सन मंडेला बरोबर होता, कारण का तर तिथे शोषण होतं. भारताची कायमची भूमिका ही गांधींची भूमिका. मला नेहमी आश्चर्य वाटतं की जगातला कुठलाही नेता आला की पहिल्यांदा तो जातो, कुठे जातो? राजघाटावर. आज नथुरामाच्या यात्रा निघतायत. जागतिक स्तरावरती आपली किती बेइज्जती होत असेल, आपल्याला त्याचं काहीच वाटत नाही. माझ्या शहरामध्ये मी एकदाही नथुरामाचं नाटक होऊ दिलं नव्हतं. नाट्य आणि पिक्चर ही दोन अशी साधनं आहेत की माणसाला वेडी करू शकतात. मी नथुराम बोलतो या नाटकामध्ये एक प्रसंग असा येतो की नथुराम गांधीजींना गोळ्या घालतो आणि तुम्हाला माहीत नसेल की इतके मग्न झालेले असतात प्रेक्षक की उठून टाळ्या वाजवायला लागतात. हे कसं शक्य आहे? आणि म्हणून जगभरामध्ये नथुरामाला मानणारी माणसं नाही आहेत, पण जगभरामध्ये आजही गांधीजींना मानणारी माणसं आहेत. कारण का शेवटी फिलॉसॉफी टिकते, अविचार टिकत नाहीत. हा जगाचा इतिहास आहे. तर राम मंदिराची चर्चा सुरू होईल. मी पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर बोलतोय, राम त्यांच्या बापाचा नाही. हा राम जेवढा त्यांचा आहे तेवढाच माझा आहे. ते त्याचे मालक नाही. ते त्याचे मालक असते, खरे खरे मालक असते तर आज उद्घाटनाला त्यांनी द्रौपदी मुर्मूला बोलवलं असतं. कारण का द्रौपदी
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.